आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर अविनाश धर्माधिकारी सर, लेखिका doctor Radha Sangamnerkar madam, Shyam Bhurke sir, doctor Avinash Bhosale sir आणि मॅडमच्या प्रेमापोटी सगळे इथे प्रेमाचा हा उत्सव भरवण्यासाठी आलेले सगळे प्रेमळ श्रोते हो. खरं तर आता भुरके सरांनी सांगितलं की प्रकाशकांचं ची किंमत किंवा हे, तुम्हाला खरं सांगायचं तर आजचा हा प्रकाशनाचा कार्यक्रम ना, एक प्रकाशक एका लेखिकेला भेटला आणि मग त्यांनी ते पुस्तक वाचलं आणि मग आम्ही प्रकाशन करू का किंवा असं काहीतरी एक गोष्टी झाल्या, असा इतका साधा सोपा सरळ हा कार्यक्रम नाही आहे. या कार्यक्रमाच्या मध्ये श्रोते असू द्या, प्रकाशक, लेखक, उपस्थित सगळे प्रमुख पाहुणे ज्यांच्या हस्ते होणार आहे, याच्या मागे गेल्या कित्येक दशकांची एक खूप मोठी प्रेमाची उलाढाल झालेली आहे. आणि या प्रेमाच्या उलाढालीतला मी एक प्रकाशक म्हणून छोटासा दुवा आहे, पण तो छोटासा एक त्याचं वेगळेपण काय हे मला आवर्जून सांगायचं आहे की मी डॉक्टर मुकुंद संगमनेरकर सर आणि राधा संगमनेरकर मॅडम यांचा स्वयंघोषित मानसपुत्र आहे, सईचा भाऊ आहे. म्हणून हा कार्यक्रम ना, हा मॅडम माझ्यासाठी एवढा इमोशनल क्षण आहे की हा एका मुलाने, म्हणजे आई लाड करत असते पण आज मला आईचे लाड करायचे आहेत मुलाला, म्हणून मुलाने लाडाने केलेला हा एक सगळा कार्यक्रम किंवा नजराणा आहे आणि आईने पण मुलाला दिलेला नजराणा आहे. मला आमचे मराठवाड्याचेच कवी आहेत फमू शिंदे, त्यांची एक मला कविता उत्स्फूर्तपणे आठवते की आई काय असते तर लेकराची माय असते, वासराची गाय असते, दुधाची साय असते, लंगड्याचा पाय असते, धरणीची ठाय असते आणि कधी कधी एका हट्टी प्रकाशक मुलासाठी ही माय अशी लेखिका झाली असते, अशी ही माझी आई राधा संगमनेरकर. आता या पुस्तकाचं प्रकाशक म्हणून ही झाली मुलगा म्हणून भूमिका, पण मॅडमचा स्ट्रिक्टनेस तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला लक्षात आला असेल की मी हे आम्ही सगळेच म्हणजे सर काय, सई काय, मी, आम्ही सगळे म्हणजे ओपनली सांगतो की आम्ही अगदी मॅडमच्या धाकात असतो. हे बघा हा टायमर, मॅडमनी मला सांगितले आता 2 मिनिटं 30 सेकंद झाले, थोडे सर एक 30-40 सेकंद मला इकडे तिकडे द्या मॅडमच्या परवानगीने. तर असं नाही झालं, मॅडमनी मला सांगितलं की सर मला माहीत नाही सर, तुम्ही ते पुस्तक नीट वाचा आणि तुम्हाला पटलं तरच तुम्ही ते प्रकाशित करा, मला नाही तसं चालणार. असं त्यांनी मला 2 महिने जोपर्यंत मी ते वाचलं नाही, मी म्हणायचो की नाही नाही नाही, मॅडमनी अधूनमधून त्या तपासायच्या, वाहवा घ्यायच्या माझ्या की सर ते म्हणजे तो घोडेगावचा प्रसंग वाचला का, मग तो म्हणजे इनडायरेक्टली मला इंडिकेशन असायचं की ते सांगायचं आहे आता, मग मी मॅडमला सांगायचो. असं जोपर्यंत मॅडमला खात्री पटली नाही, कारण मॅडमला असं मुळीच चालत नाही की काहीतरी तुम्ही प्रेमापोटी करताय. पण या पुस्तकाची एक छोटीशी अशी एक छोटी स्टोरी मला अशी सांगायची आहे की आम्ही कागलला गेलो होतो मॅडम सर आम्ही काही कारणानिमित्त. बऱ्याच आध्यात्मिक प्रवासांमध्ये मी मॅडम आणि सरांच्या मुलगा म्हणून असतो, मी सांगितलं. तर एक दिवस त्या कागलमध्ये सकाळी ना आम्ही 6-6:30 वाजता मॅडम म्हटले की चल आपण जरा फेरफटका मारू. आणि तेव्हा बाहेर निघाल्यावर जे सकाळी ब्रश करायला आलेला एखादा मामू आणि ही लोक मॅडमला बघितल्यावर जे काही त्यांच्याकडे सकाळी 6:30 वाजता कोणी चहा आणून देत होतं, एक पेपरवाली भेटली की ती म्हणे अगं गीता हे पेपर ठेव, म्हणून तिने पेपरचे 3-4 पेपर्स दिले. म्हणजे प्रत्येकाला भेटल्यावर मी हिला कुठे ठेवू आणि कुठे नाही ते बघितल्यावर आमची गाडीत चर्चा झाली की मॅडमला म्हटलं की मॅडम हे सगळं जगासमोर यायला हवं, हे फक्त कागलमध्ये ठेवू नका. आणि एक ना मला हे पुस्तक प्रकाशन करण्यामागे थोडंसं माझं एक वाचक म्हणून, लेखक म्हणून मला आठवतं की मी सेकंड इयर थर्ड इयरला गुरुचरण दास यांचं, धर्माधिकारी सरांना माहिती असेल, डिफिकल्टी ऑफ बीइंग गुड असं एक पुस्तक मी वाचलं होतं. आणि त्यानंतर मला असे खूप पुस्तकं वाचण्यात आले की why bad things happen to good people किंवा हिराबाई ठक्करांचं कर्माचा सिद्धांत, ज्याच्यामध्ये चांगल्या लोकांना त्रास का होतो याचं एक आपल्यालाच काहीतरी काउन्सिलिंग करण्यासारखं काहीतरी एक आध्यात्मिक स्पष्टीकरण दिलेलं आहे जे मला कधीच पटलं नाही. पण ह्या पुस्तकामध्ये आणि मॅडमच्या आयुष्यामध्ये, म्हणजे मी या पुस्तकाचं जर इंग्लिश भाषांतर केलं तर मी त्याचं नाव देईल the ease of being good. किती सोपं आहे चांगलं असणं, किती छान आहे. आणि म्हणून मला वाटतं की सत्य, करुणा, कृतज्ञता, प्रेम, नीतिमूल्य यांची कास धरून यशस्वी होता येतं, हे मॅडमनी त्यांच्या या तत्वाधिष्ठित आयुष्यातून दाखवून दिलंय. आणि ज्यांना कुणाला हे मनामध्ये शंका येईल की आपण या चांगल्या मार्गावर चाललोय, म्हणजे मला याचा आनंद का होतो की बुद्धीला बऱ्याचदा व्यवहारिकतेचं कोंदण मिळत नाही, मिळतं, आणि पण मॅडम आणि सरांनी या नीतिमूल्यांना एका व्यवहारिकतेचं कोंदण दिलंय. म्हणजे अजून एक मला आमच्या गावाकडे म्हणतात की लक्ष्मी आणि सरस्वती एकत्र नसते आणि असं, मला हे नाही पटत आणि मला हे आवडत नाही. मला आठवतं की एक वाक्य आहे RK Laxman यांचं की good movies make bad money and bad movies make good money. Why don't you make good movies that make good movie money? And I think this is that example where a good movie is making good money. आणि ते जे म्हणजे मला मॅडमकडे बघून म्हणजे ती हातात वीणा धरलेली सरस्वती दिसते आणि त्यांच्या मागे मला ती लक्ष्मी पाऊस पाडणारी दिसते आणि मला खरंच जाणवतं, हे मी मनापासून सांगतोय. मॅडम, तुम्हाला मॅडमला कौतुक केलेलं फार आवडत नाही तर तुम्ही हवं तर ते केटरिंगची सोय कशी चालू आहे ते बघून येऊ शकता. माझं संपेपर्यंत तुम्हाला फार ऐकवणार नाही, कारण मॅडमला मुळीच आवडत नाही. फोनमध्ये पण मॅडम म्हणतात ते सोडा सोडा सर, मला सांगा तुमचं काम कसं चालू आहे, तर त्याच्यामुळे थोडंसं सहन करा तुम्ही आता.
माझी ही प्रस्तावना जी आहे ती तुम्ही सगळ्यांनी नक्की वाचा. त्यात मी लिहिलंय राधा ही बावरी. तर मॅडमलाही किंवा बऱ्याचदा मॅडमनी सर म्हणे की अहो हे बावरी म्हणजे मला असं वाटतं ना, हा एक, याला मी एक दिव्य वेडेपणा म्हणतो. हा मॅडनेस आहे. This is a divine madness की जग ज्या पद्धतीने चालतं आजकाल ना, उगीचच हे असं सगळीकडे म्हणजे सरांनाही जाणवत असेल विद्यार्थ्यांमध्ये की आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तर काहीतरी आपल्याला कोणाला तरी फसवायला लागणार, काहीतरी फोडावं लागणार, काहीतरी तोडावं लागणार. पण हा मॅडनेस जो आहे हा तत्वांचा, तत्वनिष्ठतेचा मॅडनेस आहे. आणि म्हणून मी म्हटलंय की राधा ही बावरी, हा बावरेपणा, हा तत्वांचा बावरेपणा मॅडम फक्त जगल्या नाही, त्या एका ग्रेसनी त्या कॅरी करतायत. म्हणून मला कागलला गेल्यावर म्हणजे मी मॅडमला बोललो नाही, आमच्यासाठी म्हणजे आहे घाडगे पाटील आणि भोसले घराण्याचं कागल, पण आमच्या मेडिकल स्टुडंटसाठी हे शहा मॅडम, गीता शहा मॅडम आणि संगमनेरकरांचंही संस्थान आहे असं मी एक वैद्यकीय शास्त्राचा विद्यार्थी म्हणून मी मानतो. या पुस्तकात जर तुम्ही हे पुस्तक प्रत्येकजण घ्या, त्याच्या काही कॉपीज घेऊन तुम्ही काहींना त्या गिफ्ट करा, तुम्हाला त्याच्यामध्ये एक दृकश्राव्य परिणाम दिसेल, एक ऑडिओ व्हिज्युअल मॅडमचा तो म्हणजे कित्येक जर म्हणजे मी तुम्हाला सांगतो की जर हे पुस्तक वाचताना तुमच्या माझ्या तर इतक्या ठिकाणी मी डोळ्यातून पाणी आलं, मी मॅडमला लगेच फोन करायचो की तुमच्या डोळ्यामध्ये एकदा जरी पाणी आलं नाही तर आपण माणूस आहोत की नाही हे तपासून पाहावं. इतका खरेपणा म्हणजे मॅडमच्या त्या आजोबांच्या घरी चोरी झाल्यावरती ज्या गोष्टी झाल्या आणि तर या संघर्षातून एक असा वेगळा पट तुम्हाला उलगडेल. आणि मला एक मॅडमच्या आयुष्याकडे बघून मला नेहमी अमृता प्रीतम यांचा कणखरपणा मला जाणवतो. त्यांचं एक वाक्य मी MBBSला असताना वाचलं होतं, ते असं आहे की स्त्रियां उतारी गई कॅनव्हासों में और किताबों में, नहीं उतारी गई तो बस रूह में. पण मी प्रकाशक म्हणून तुम्हाला अगदी ठामपणे सांगतो की इस किताब में इस स्त्री की रूह पूरी तरह से उतरी है और वो आपसे जरूर बात करेगी. म्हणजे अमृता प्रीतमला खोटं ठरवण्याचं काम हा प्रकाशक मुलगा अमोल अन्नदातेने केलंय, कारण मला वाटतं हे पुस्तक एका मुलाने काढलंय. माझ्या भाषणाच्या 1.5-2 मिनिटं राहिलेत, माझ्या भाषणाच्या शेवटाकडे येतो. आपल्या गणेश वंदनाने सुरुवात झाली आहे, पण मला माझ्या आईसाठी एक सर एक दोन मिनिटं इकडे तिकडे झालं तर तुम्ही होल्ड करा, माझा 10 मिनिटाचा वेळ आहे. तर माझ्या आईसाठी मी एक छोटंसं गाणं मी म्हणणार आहे, त्याच्यात तुम्ही मला साथ द्या अशी माझी इच्छा आहे. बरीच वर्ष झाली गाणं म्हणून स्टेजवर.
मरीज की मुस्कुराहटों पे हो निसार, मरीज का दर्द ले सके तो ले उधार, मरीज के वास्ते हो तेरे दिल में प्यार, डॉक्टर इसी का नाम है. माना डॉक्टर देखने में फकीर है. फारसा मेकअप नाही तरी माझी आई किती सुंदर दिसते बघा. माना डॉक्टर देखने में फकीर है, टटंग टटंग, फिर भी यारो दिल के वो अमीर है. मिटे मरीज के लिए वो जिंदगी, करे मरीज के लिए वो बंदगी, किसी को हो न हो हमें है एतबार, डॉक्टर इसी का नाम है. रिश्ता है मरीज के एतबार का, टटंग टटंग, जिंदा है तो भी से नाम प्यार का, के मर के भी मरीज को याद आएंगे, मरीज की आंसुओं में मुस्कुराएंगे, कहेगा हर मरीज सर मरीज से बार बार, राधा इसी का नाम है. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.